नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, <clears throat> शेतकरी दौरा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. जर आपल्या शेतकरी दौरा या चॅनलला कोणी जर सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे जर आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण सांगोला बाजार, मोंढे बाजार, लोणी बाजार, बारामती बाजार हे आपण 3-4 बाजारचे आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो. तरी आत्तापर्यंत तुम्ही भरपूर सहकार्य केलं आहे, तसंच आपण अजून पण आपल्याला आपल्या चॅनलवरती सहकार्य करायचं आहे. तर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करत आहोत. आपल्या व्हिडिओचा सकाळ सकाळ पहिल्यांदाच आले आले आपण बाजारातील लाईव्ह व्यवहार बघत आहोत.
बाकी पण भाषण नाही.
ह्या गाईचा व्यवहार चालू आहे, लाईव्ह व्यवहार बघत आहोत.
तुम्हाला कळलं चेअरमन, माझ्या मुलाला चेअरमन, चेअरमन
5,000 नागाव उलट होत नाही, अजिबात होत नाही.
चेअरमन तुम्ही इकडे अहो चेअरमन इकडे तर इकडे तुम्ही.
ह्या गाईचा व्यवहार चालू आहे.
अहो काय तुम्ही म्हणतो मी पुन्हा उलट होईल बघा. उलट होतं शिवा काय वरायला शिवा तुम्ही
ह्या गाईचा व्यवहार चालू आहे.
नाही वरायला काम झालं तुम्हाला आमचं सकाळ सकाळ गाठ्याला. तर मग तुम्ही साडे बोला होतंय उलट सगळं पुन्हा उलट होईल, उलट होणार चेअरमन, तुमचं लक्ष देऊ द्या. उलट होणार होणार काय उलट होणार ते तुम्ही शिवा पाया पडा उघडले तुम्हाला काय नाही.
ह्या गाईचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. सकाळ सकाळ लाईव्ह व्यवहार आपण बघत आहोत आपल्या चॅनलवरती.
बोलू मी तुम्हाला माणूस आहे, कोण आहे तुम्ही? चेअरमन लय द्या तुम्ही. चेअरमन इकडे एक मिनिट, इकडे इकडे एक मिनिट येता का तुम्ही चेअरमन? थांबा एक मिनिट तुम्ही.
घरचीच आहे का पहिल्या?
या तुम्ही काही काय वरायला अहो नका माझे काही लावलं म्या. चेअरमन इकडे द्या तुम्ही, इकडे द्या नाही.
सोडून द्या बाबा, आपलं कळत आहे ते. तर म्हण तुमची माझी ओळख आहे ना, किंवा ती मागली काही ओळखून घ्या तुम्ही. हा, आता मग हा बघा. साडेबारा वाटते तुम्हाला काही 85 काही वाटते का? शिवाय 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 ए जावा हाण जावा ए बाहेर बाहेर.
85ला गाई मागितलेलं आहे. तर आपण लाईव्ह व्यवहार बघत आहोत. शेवटी 85,000ला गाई मागितली, व्यवहार काय झालेला नाही. आणि एकाच गाईसाठी दोन दोन गिरायक आहेत बरं का. तर <clears throat> आपण व्यवहार बघत आहोत. दोघा ही गिरायक आले, त्याच गाईसाठी हे नवीन गिरायक आहे. तर त्या गाईचे वगैरे कास वगैरे आपण बघून घेऊ शकता. गाईची कास वगैरे गाई पूर्णपणे आपण बघून शकतो.
बरं किती रुपये देऊया पक्क?
एकाच गाईसाठी दोन दोन व्यवहार. नमस्कार मामा, कुठली गाई?
नऊचे.
मौद. काय किंमत सांगताय गाई?
ते सांगितले 75.
75,000 रुपये. दाताला कसे आहे?
10 कड जाते.
कट जातील का? किती दूध आहे?
9 9.
9 9. ठीक, बरं
आधी वेले. आधी वेळ आता 9 पिळले.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
74 98.
74 98.
42 10 22.
42 10 22. नमस्कार मामा, कुठलं गाव?
नमस्ते. पडसाळे.
आता अर्धा तास झाला या गाईसाठी आपण व्यवहार बघतोय. दोन गिरा दोन तीन गिरा येऊन गेले, पण काय व्यवहार झालेला नाही.
होय, बरोबर आहे.
आता त्या मालकाने मागितलं, याने दोघा तिघांनी मागितलं.
होय, पडसाळे, माढा तालुका.
कुठलं गाव तुमचं? पडसाळे, माढा तालुका.
हां,
काय किंमत सांगताय तुम्ही या गाईची?
1,20,000 रुपये.
1,20,000 सांगताय काय?
हां,
काय कितीपर्यंत आले तर व्यवहार करायचं म्हणणं आहे तुमचं?
1.10 पर्यंत द्यायचे बाबा.
1,10,000पर्यंत आले तर द्यायचे काय?
हां, दाताला कडदात करते, तिसऱ्यांदा आहे.
दाताला
30 लिटर दूध आहे.
तिसऱ्यांदा काय? दुसऱ्या येताला किती पिळे पण?
14-15 लिटर दूध देते बघा टायमाला.
एका टायमाला 14-15 लिटर.
हां, 9767831784.
मोबाईल नंबर सांगा आपला. व्यापार आहे आपला?
नाही, शेतकरी आहे आपण.
आपण शेतकरी आहे काय? बरं बरं.
हां, शेतकरी आहे.
ह्या बऱ्याच ह्या एकाच गाईसाठी दोन तीन गिऱ्हाईक सकाळपासून चालू होते. तरी गाय चांगली आहे, खात्रीशीर आहे.
गाई बी चांगली आहे.
किती लिटर दूध आहे बोलीत देणार आहे गाई?
15 लिटरच्या बोलीत देणार.
15 लिटर दूध आहे गाई बोला.
हां, 30 लिटर दिवसाला दूध आहे.
दिवसाला 30 लिटर दूध दिलंच पाहिजे.
हां, हो.
ठीक आहे, ठीक आहे. तर ह्या मालकाने सांगितलेलं आहे दरबीर. तर बघून घ्या ही गाई. एकाच गाईसाठी दोन तीन वेळा व्यवहार हुकलेला आहे. तर मित्रांनो ही गाई आहे बरं का. त्यांनी मोबाईल नंबर सांगितलाय. ठीक आहे. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. वेळापूर.
वेळापूर. किती वेळ येताची गाई?
तिसऱ्या येताच्या.
तिसऱ्या येताची गाय. काय किंमत सांगताय?
हा,
95,000. बरं बरं. कितीपर्यंत आलं तर व्यवहार करायचा आहे?
हा, 70 आलं तर.
70 आलं तर द्यायचे. दाताला?
दाताला जुळलेले.
जुळे. ठीक. मोबाईल नंबर सांगा की.
8888531323.
ठीक आहे. तर ह्या मालकाने गाई दर सांगितलेला आहे, तर आपण गाईची कास वगैरे पाहून घेऊ शकता. ठीक आहे. दादा, ह्याची काय किंमत सांगतोय?
31.
1,30,000 रुपये. कुठलं गाव?
वेळापूर.
वेळापूर. किती वेळ त्याचे?
पहिल्यावर चार दात पडे.
पहिला रोज चार दात पडे. कितीपर्यंत आलं तर व्यवहार करायचा आहे?
1.10ला फायनल.
1.10पर्यंत आलं तरच व्यवहार करायचा आहे. बरोबर. मोबाईल नंबर सांगा आपला.
9922031975.
975. व्यापार आहे का घरगुती आहे?
व्यापार.
व्यापार आहे. जर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे फुल क्वालिटीच्या गाया मिळतात, तर जर का कोणाला गाई घ्यायची असतील तर ह्याने आत्ता सांगितलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आणि गाईची पहिला रो दोन दात कालवड आहे, गाईची कास वगैरे पेटीगत आहे. तर कुणाला जर गाई घ्यायची असेल तर संपर्क करायचा आहे.